प्रज्ञाविवर्धनस्तोत्रं योगीशरो महासेन कार्तिकी कार्तिकीयोगीनन्दन स्कन्दकुमारसेनानी स्वामी शङ्करसम्भव गाङ्गेयस्तामृरच्य ब्रह्मशायैशिकिदोज तारुकारिर्मापुत्र क्रौचारित्र षडान सद्रबम्मो समृद्धच्च सिद्धसारस्वतो सन्तु कमारो भगवान् भोग भोगमोक्ष फलप्रद सर्जनमागनादिशपूर्वजो मार्ग कृत सर्वाग्र नमनताच वंचितात प्रदर्शिन अष्टविशती नामा मद्यानिती पटेत प्रकुष्य शियातो मुको वाचस्पति भरवेत मा मंत्रमया मम नामान मा मा प्रज्ञामवानोती ्या श्री प्रज्ञ विवर्धन स्तोत्र संपूर्ण मग कृपया हा व्हिडिओ आवडला असेल लाइक करा शेअर करा सबस्क्राईब करा धन्यवाद